मनकर्ण आजी म्हणायची, मथुरे तुकाराम पाटलाच्या घरी भागवत चालू आहे, त्याच्यात जाऊन बस, दोन शब्द कानावर पडतील. आणि अशा रीतीने मी गर्भामध्ये भगवत गीता शिकलो आणि बेरोजगार मुलांसाठी मी वीस पानाची गीता लिहिली. त्याच्यावर माझा दूरदर्शनला मोठा सोळा मिनिटाचा इंटरव्ह्यू झाला. तर अशा रीतीनं माझ्या आईनं माझा जन्म ते गीता ऐकून सफल केला आणि म्हणून आज आईला मंदिरात आणताना मला अतिशय आनंद वाटत आहे. त्यावेळेस काय तू तुकाराम पाटलाच्या भागवतात जात होती काय?
हा.
आणि तुला ते काही समजत होतं?
हा.
ते भागवत जे सांगत ते समजत होतं?
हो.
असं आहे काय?
मी ज्ञानेश्वरी पण वाचली पूर्ण.
हां,
ज्ञानेश्वरी पण पूर्ण वाचली.
असं आहे काय? ठीक आहे.
हा, मला माहिती आहे ज्ञानदेवाचे ते म्हणजे किसोबा खेचर, हे मुद्गल शास्त्री या लोकांनी किती त्रास दिला मुक्ताबाईले, पराळ फुलं तर फोडलं, ज्ञानेश्वराच्या पाठीवर मांडे फेकले. हे ज्ञानेश्वरी म्हणजे मग ज्ञानदेवाले एक दिवस जास्त हे झाला, समाधीत बसले. मग मुक्ताबाई म्हणे की ज्ञानदेवा म्हणे काय पाहिलं समाधीत, ताटी लावून घेतली, उघडणं, मी ते पाठीची बहीण आहे, माझ्याशिवाय कोण तू कोण उघड हे करणार. मग तिने एक अभंग म्हटला होता, योगी पावन मनाचा साईन अपराध जनाचा, तुम्ही तरुण विश्वतारा ताटी उघडा ज्ञानेश्वर.
तर आम्ही जेव्हा चारही भावंड लहान होतो तर एका धाब्यामध्ये
आलं तर मरावं हा शब्द ज्ञानेश्वराले जास्त हे झाला होता. म्हणून ज्ञानेश्वरानं एकदम ते समाज याच्यात बसले स्वस्थ. मग
आम्ही चारही भावंड लहान असताना श्रावण महिन्यात आई कथा ऐकायची आणि मग संजय आईजवळ झोपलेला असे खाटेवर, तुटक्या खाटेवर, खाली मधुमी आणि आशा झोपलेला असो, तर त्याच्यात आई ज्या गोष्टी सांगायच्या त्या मलाच थोड्याफार समजत, मधू आणि आशा बरेच लहान होते. तर अशा रीतीनं माझ्या आईनं आध्यात्मिक अंश पेरला.
इसोबा खेचरने मांडी पाहिल्यानंतर पूर्ण शरण गेल्यानंतर आता याले याच्यामध्ये आहे इसोबा खेचर याचे गुरु झाले बनलेले आहेत त्याचे
तुझ्या नातसुनेला तू काय संदेश देशील?
नामदेवाचे नामदेवाचे गुरु झाले.
तुझी नातसून आहे, तिला काय तू संदेश देशील तिच्या बाळांवर चांगला संस्कार व्हायला?
चांगले संस्कार होणारच होतात.
पण जसं तू भागवत ऐकलं तसं नातसुने भागवत ऐकावं काय?
ते तर भाग्यात असते, आपापली इच्छा आहे. तिची इच्छा जर असली तर ती होते. त्याची आतुरता पाहिजे मनाले, ज्याची आतुरता असली तर मग ते आपोआप हस्तगत होते. आतुरता नसली तर मग ते जबरदस्तीनं थोडी होते
हां, चल आपण दर्शनाला जाऊ मग आता, चल.
मनाची. हा.
तर या ठिकाणी आता प्रत्यक्ष तर काही तिथे शूटिंग करू देणार नाहीत, पण त्याचं लाईव्ह प्रक्षेपण या टी व्हीत दाखवलेलं आहे आणि ही ज्ञानेश्वर माऊलीची समाधी आहे.
तर याच्यामध्ये अत्यंत स्ट्रॉंग अशा तरंगलहरी असतात असं विज्ञानाने सिद्ध केलं आणि आज या मंदिरात आम्हाला येण्याचं भाग्य लाभलं.
मी याला एकशे आठ प्रदक्षिणा घालायची.
या पिंपळाला
हो, एक एक टाइम खा जेवण करायचे.
आता आईनं मला सांगितलं की या पिंपळाला ज्ञानेश्वराची आई विठ्ठल पंताच्या याच्यात याला एकशे आठ प्रदक्षिणा घालायची.
मग विठ्ठलपंत वापस आले.
हां,
त्यांनी हे केलं, आशीर्वाद दिला होता पुत्रवती भव. तर मग रुक्मिणीने म्हटलं की आपला आशीर्वाद मागत घ्या. त्यांनी म्हटलं का मी माझ्या पतीने संन्यास घेतला, काय तुमच्या पतीचं नाव? विठ्ठलपंत. मग रामानंद स्वामींनी त्यांना वापस केलं.
ओके.
हे चार मुलं झाले. म्हणून ते लोकांनी त्यांना समाजात नाही घेतलं, बाहेर ठेवलं.
तर या पिंपळाची आख्यायिका मला सुद्धा माहीत नव्हती. आईनं सांगितलं की एकशे आठ प्रदक्षिणा ज्ञानेश्वराची आई घालायची. त्या रीतीने आम्ही दर्शन बारीत लागलेलो आहोत आणि इथं अर्धा एक तास लागेल असं लोक सांगतात. पाहूया आता. चल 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 पुढं. अशा भक्तिमय वातावरणात म्हणजे आईचं हे मन असतं की आपल्या संतांना सत्मार्गालाच लावावं आणि ह्या त्या भावनांचं हे प्रदर्शन आहे. माझी नव्वद वर्षाची आई अडुसष्ट वर्षाच्या पोराला मंदिरात नेत आहे. आईचा संपूर्ण आयुष्य ईश्वराच्या कृपेनं संसार सागर पार पडला. त्या रीतीने हे लोक भक्तिमय वातावरण करत आहेत. महिलांचं हे भजन. त्या रीतीनं आईला मी या संत ज्ञानेश्वर माऊलीच्या मंदिराचं समाधानकारक दर्शन आमचं घडलं आणि आता आम्ही आमच्या वसतिगृहात परत जात आहोत.